बाहेर अगदी कुठल्याही प्रकारचा आवाज नाही, प्रचंड शांतता आहे, तरी देखील कानामध्ये विशिष्ट प्रकारचा सतत आवाज येणे याला आपण टिनायटस असं म्हटलं जातं. या आजारामध्ये कानामध्ये सतत आवाज येतो किंवा घंटी वाजते, शिट्टी वाजल्यासारखा आवाज होतो. या प्रकारचे लक्षणं या टिनायटस आजारामध्ये दिसून येतात. काही लोकांना विविध प्रकारचे आवाज येतात, यामुळं बऱ्याच वेळेला ऐकायला देखील त्रास होतो. एक प्रकारचा हा एक विशिष्ट आजार आहे आणि हा आजार सहसा बरा होत नाही असं म्हटलं जातं. पण मित्रांनो, होमिओपॅथी औषधांमध्ये खूप ताकद आहे या आजाराला दुरुस्त करण्याच्या. काही होमिओपॅथिक औषधांच्या वापरानं या आजारापासून कायमस्वरूपी सुटका मिळू शकते. काही लोकांना सिटी वाजवल्यासारखा आवाज येतो, तर काही लोकांना पाणी खळखळल्यासारखा आवाज येतो. काही लोकांना झाडाच्या पानाचा जसा असतो सुई असा आवाज असतो त्या प्रकारचा आवाज येतो, तर काही लोकांना जोरात वारा वाहण्याचा आवाज येतो. काही लोकांना यामुळं डोकेदुखी किंवा बहिरेपणाचा अनुभव येऊ शकतो. जर तुम्हाला या प्रकारचे त्रास होत असतील तर हा व्हिडिओ निश्चितपणे तुम्हाला खूप आशादायक असा ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या टिनायटस आजाराचे कोणते लक्षणं असतात आणि या टिनायटस आजारामध्ये कुठले कुठले प्रकार येतात, तसेच टिनायटस आजारावरती कोणते होमिओपॅथिक उपचार करायला पाहिजे हे पूर्णपणे आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ आपण सुरू करूयात. नमस्कार, मी dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अनेक जणांना कानातील आवाजामुळं आपलं दैनंदिन काम करणं देखील कठीण होऊन जातं. ऑफिशियल वर्क असेल किंवा घरगुती काम असेल, या प्रत्येक कामाला आवाजाचा अडथळा निर्माण होतो. सतत कानात आवाज आल्यामुळं पेशंट जो आहे तो परेशान होत असतो. आता आपण समजावून घेऊ कानात आवाज का येतो. कानात आवाज का येतो हे समजावून घेण्या अगोदर कानात आवाज येण्याचे कोणकोणते प्रकार आहेत ते आपण जाणून घेऊ. पहिला प्रकार आहे सब्जेक्टिव्ह टिनायटस. यामध्ये कानामध्ये आवाज तर येतो, पण हा आवाज डॉक्टरांना तपासताना ऐकू येत नाही, मात्र पेशंटच्या कानामध्ये हा आवाज सतत चालूच असतो. दुसरा प्रकार आहे ऑब्जेक्टिव्ह टिनायटस या नावाचा. या प्रकारामध्ये कानात येणारा जो आवाज आहे डॉक्टरांना काही विशिष्ट परीक्षण केल्यानंतर ऐकू येतो. हे झाले कानातील आवाज येण्याचे प्रकार. आता आपण जाणून घेऊ नेमके या कानात आवाज येण्याचे कोणते कारण आहेत ज्यामुळं हा त्रास सुरू होतो. बऱ्याच वेळेला आपल्या कानामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मळ झालेला हे सुद्धा कानात आवाज येण्याचं एक कारण असू शकतं. अनेक रुग्णांना हे कारण दिसून येतं. कानातील आतील भागामध्ये कधी कधी विशिष्ट प्रकारचे इन्फेक्शन होतात आणि यामुळं सुद्धा कानात आवाज येणं हा प्रकार होऊ शकतो.
काही लोकांना सर्दी खोकल्याचा खूप जुनाट त्रास असतो, त्यांच्या रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये नेहमी कुठल्या न कुठला तरी इन्फेक्शन चालू असतं, यामुळे सुद्धा कानात आवाज येणं हा प्रकार आपल्याला अनेक रुग्णांमध्ये दिसून येतो. काही लोकांमध्ये रक्ताचं प्रमाण जे आहे खूपच कमी झालेलं असतं, तसेच काही लोकांना सायनसचा आजार असतो, अशा लोकांना सुद्धा ह्या कानामधून आवाज येण्याचा प्रकार आपल्याला या लोकांमध्ये सुद्धा दिसून येतो. विशिष्ट प्रकारचा कानामध्ये ट्यूमर झाला असेल, म्हणजे काही गाठ झाली असेल कानामध्ये, तर अशा प्रकारचा जो प्रॉब्लेम आहे त्यामुळे सुद्धा कानामध्ये आवाज येतो. मित्रांनो, काही काही लोकांना अपघातानंतर किंवा कधी कधी डोक्याला मार लागल्यानंतर सुद्धा कानात आवाज येणं हा प्रकार दिसून येतो. तसेच काही वयोवृद्ध रुग्ण जे असतात, कुठलंही कारण नसताना या लोकांमध्ये, वयोवृद्ध लोकांमध्ये कानात आवाज येणं हा तर अतिशय कॉमन प्रकार आपल्याला अनेक लोकांमध्ये दिसून येतो. ज्या लोकांना चिंता रोग आहे किंवा काही डिप्रेशन सारखे आजार असतात, अशांमध्ये सुद्धा कानात आवाज येणं हा प्रकार दिसून येतो. ज्या लोकांना थायरॉइडचा आजार आहे अशा लोकांना सुद्धा कानात आवाज येणं हा प्रकार दिसून येतो. टिनायटससाठी तसं पाहायला गेलं तर खूप असं खात्रीशीर कोणतंही परिणामकारक असं औषध आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये आजपर्यंत उपलब्ध नाही. मात्र होमिओपॅथी औषधांनी या टिनायटस सारख्या आजारातून कायमस्वरूपी जर व्यवस्थित उपचार घेतला तर बरे होऊ शकता. यासाठी रुग्णाची परिपूर्ण अशी माहिती घ्यावी लागते. रुग्णाचा आहार कसा आहे, त्याच्या खाण्यापिण्याच्या कशा सवयी आहेत, त्याला विशिष्ट प्रकारचे कोणकोणते आजार आहेत, कानात आवाज येण्याचं मुख्य कारण कुठलं आहे, कोणत्या वेळेला कानाचा आवाज वाढतो, कोणत्या वेळेला कमी होतो, तसेच त्या पेशंटला काही विशिष्ट फिजिकल काही प्रॉब्लेम आहेत का, मेंटल लेवलवर काही प्रॉब्लेम आहेत का, अशा प्रकारे परिपूर्ण व डिटेल अशी रुग्णाची माहिती होमिओपॅथी डॉक्टर घेतात आणि त्यानंतरच विशिष्ट प्रकारचं रेपर्टायझेशन केल्यानंतरच होमिओपॅथी औषध निवडलं जातं. काही दिवस या पेशंटनं जर औषध घेतलं तर या पेशंटमध्ये मिरॅक्युलस आणि अतिशय सुंदर असे रिझल्ट आपल्याला बघायला भेटतात. मित्रांनो, आपल्यापैकी कोणाला जर हा त्रास असेल किंवा ह्या त्रासानं परेशान असेल तर होमिओपॅथी औषधांना प्रथम प्राधान्य द्या. यासाठी आपल्या होमिओपॅथी डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा आमच्याकडं ऑनलाईन पद्धतीनं ट्रीटमेंट दिली जाते, ती घेऊन या आजारापासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. कानात आवाज येणं हा आजार खूप दिवसाचा असल्या कारणानं बऱ्याच वेळेला या रुग्णांमध्ये थोडा वेळ निश्चित लागतो, पण हा रुग्ण कायमस्वरूपी बरा होतो हे मात्र तेवढंच सत्य. यासाठी रुग्णाचं औषध तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानंच काढणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आता आपण काही होमिओपॅथिक औषधांबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. ज्या लोकांना कानात आवाज येतो अशा लोकांना पहिलं औषध आहे कॅलिमूर नावाचं. हे कॅलिमूर औषध जे आहे 30 पोटन्सीमध्ये घ्यायचं असतं. सकाळ संध्याकाळ जिभेवरती 2-2 थेंब काही दिवस जर टाकून घेतलं तर या टिनायटसच्या आजारापासून म्हणजे कानात आवाज येण्याच्या आजारापासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. दुसरं औषध अतिशय महत्त्वाचं आहे, त्याचं नाव आहे चिनोपोडियम. हे औषधसुद्धा 30 पोटन्सीमध्ये किंवा 30 पॉवरमध्ये घ्यायचं असतं. या औषधाचे 2-2 थेंब सकाळ संध्याकाळ जिभेवर टाकून काही दिवस घेतल्यानं टिनायटस सारख्या आजारापासून कायमस्वरूपी मुक्तता होऊ शकते.
हे औषध डायरेक्ट जिभेवर घेऊ शकता किंवा होमिओपॅथिक औषध ग्लोबिलमध्ये एक साबुदाण्यासारख्या गोल गोल गोळ्या मिळतात, त्या गोळ्यावर टाकून सुद्धा घेऊ शकतात. जर तुम्हाला गोळ्यावर टाकून घ्यायचं असेल तर 7 ते 8 गोळ्या सकाळ संध्याकाळ चघळून खायच्या असतात. पण मित्रांनो, ह्या औषध कुठलेही मनानं घेऊ नका, कारण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या औषधांचा जर वापर केला तर निश्चित तुमचं ते औषध तुम्हाला लागू होणार नाही. वेळ आणि पैसे तर वाया जाईल. औषध चुकीचं निवडल्यामुळं रिझल्ट पण मिळत नाहीत. तुम्हाला वर जे दोन औषधं सांगितलेले आहेत ही टिनायटिससाठी तसं पाहायला गेलं तर खूप उपयुक्त आहेत, पण औषधाचे चांगले रिझल्ट मिळण्यासाठी त्याची कंपनीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. चांगल्या कंपनीचं औषध घ्या, एकतर विल्मर, शॉबे किंवा SBL अतिशय रेप्युटेड कंपन्या होमिओपॅथीमध्ये आहेत, त्या कंपनीची औषधं तुम्ही वापरू शकता. वरील दोन्ही औषधं फक्त माहितीस्तव सांगितलेले आहेत. याच प्रकारचे होमिओपॅथीमध्ये अनेक औषधं टिनायटसमध्ये वापरल्या जातात. यापैकी काही औषधं बघू, जसं की कल्केरिया कार्ब नावाचं एक औषध आहे, नॅट्रम सॅलिसायक्लिकम नावाचं औषध आहे, कॅलिकार्ब नावाचं औषध आहे, लायकोपोडियम या नावाचं औषध आहे. यासारखे विविध औषधं या होमिओपॅथी शास्त्रामध्ये आहेत. पण तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुमची पूर्ण माहिती घेऊन तुमचं डिटेल अभ्यास करूनच त्या तज्ज्ञ डॉक्टरांकडनं तुम्ही औषध घेऊ शकता. मित्रांनो, आशा करतो वरील सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.